श्री गणेशाय नमः, श्री कुलस्वामिनी नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री ओम महालक्ष्म्यै नमः, श्री वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. ये बाई, घरात ये. अन घरात येताना उजवा पाय समोर ठेव. अन बाई तू समोर राह अन मुरली भाऊ तुम्ही मागं राहा. दोघंही सोबत या आणि आपल्या पूजेजवळ तो कळश आणि ते गणपतीची स्थापना करून द्या. बरं बरं, बबिता समोर आणि मी मांग. हो, बाई समोर, तुम्ही मांग.
हो वहिनी, तुम्ही समोरच राहा. हा, माझ्या भावाच्या समोर समोर करता तुम्ही तशा बी. बरे आहे समोर.
आ? <laughs> माय बाई ताई, तुमच्या भावाच्या समोर समोर केलं म्हणूनच हे दिवस दिसून राहिले, बरं काय ताई?
हो, खरं आहे हो बाई बबिता, खरंच समोर समोर केलं म्हणून एवढं मोठं घर बांधू शकली. बरोबर आहे. <laughs> जाय माय आता जाय. हा, उजवा पाय समोर टाकजो. नाही हो वहिनी, थांबा, उखाणा घ्या.
काय माय ताई, आता काय उखाणा घ्यायला लावता मध्ये आता? काही बी आपलं माय, काय काय लग्न झालं का नवीन? वाचतो का आपल्या घराचा?
नवीन लग्न कायले पाहिजे हो वहिनी? माझ्या भावाचं नाव घ्यायला का तुम्हाला काय नवीन लग्नच पाहिजे काय? कोण जुनं झाल्यावर का नाव घेत नसतात काय? अहो वहिनी, जुनं झाल्यावर तर प्रेम जास्त वाढते.
अरे उठ बापा. काय बापा ताई, पैसा काय बापा तुमचं काम तर. बर बापा, तुम्ही काय तसं सोडसान नाही मले. आता तुम्हाला उखाणा सांगू काय? काय हो माय, मला पहिले सांगितलं असतं तर मी काही ना काही जरासं पट केलं असतं. आता वक्तावर काय आठवीन मले? नको मोहन माड, नको हिऱ्याचा हार, नको मोहन माड, नको हिऱ्याचा हार, मुरलीरावांच्या संसारात बबिता सुखी फार.
मस्त झकास, मस्त घेतला हो उखाणा, मस्त घेतला. पण जाय आता, उशीर होऊन राहिला.
काहून तुमच्या भावाला ना विचारत काय? काय मलेच विचारता काय? हा, हे तर नाइन्साफी झाली माझ्यासोबत. असं नाही, घर दोघांचं आहे, पूजा दोघंही करून राहिल्या जोड्यानं. मग भाऊजाईला विचारतात, भावाला सोडून देतात. काहून? भाऊ आपला आहे म्हणून आणि भाऊजाई परकी आहे म्हणून.
नाही हो, सांग रे दादा, सांगते माय भाऊ. दादा सांग पटकन. नाही हो माय, असं काही नाही आहे. सांग रे मुरली, सांग उखाणा तू बी.
आता मी बी सांगू काय? तू बी ना बाई इंदुबाई, हिच्या म्हटलं ऐकून राहिली, काही नको लावू बुवा. चल आता दिवसभर तिथे बबिता बबिता करत राह तुम्ही. आता उखाण्यात काय सांगा लागते?
सांग ना रे आता, वहिनीची एवढी इच्छा आहे तर सांग उखाण्यात.
अरे बापा, काय रे बापा, तुम्ही बाया फसवलं बा मले. काय भडजी बुवा या बाया, असं काही नियम आहे का भडजी बुवा उखाणा सांगितलाच पाहिजे म्हणून? आता सांगून द्या मुरली भाऊ, आम्हाला ऐकायला भेटते. अरे उठले का? काय औकात आहे बा तुमचा?
ऐका रे बा ऐका, आता कांदीन ऐका. आई वडील बहीण भाऊ कसं गोकुळासारखं माय घर, आई वडील बहीण भाऊ कसं गोकुळासारखं माय घर, आणि बबिताच्या आगमनानं आणखी पडली भर.
साजरा घेतला व जवाई बनव खाना.
अरे वा राजा भाऊ, हुशार आहे राजा तुम्ही बी. चला या आता जोड्यानं या, करा गृहप्रवेश. आता वास्तुदेवतेची प्रतिमाची आपण पूजा करून घेतली आणि पूजा आपली सर्व संपन्न झालेली आहे. तर आंबाई आता काय कर तू, आता तुझ्या हातानं हळदीचे छापे संपूर्ण घरात मार. हा, सगळ्या घरात छापे मार हळदीचे आणि कुंकाचे. आणि भाऊ तुम्ही काय करा, तुम्ही आपल्या माडीवर जाऊन झेंडा लावून द्या. हा, झेंडा लावून द्या, सगळीकडे झेंडे लावून द्या.
बरं बरं महाराजजी, हो हो करतो ना.
आणि करून घ्या आता. हा, पूजा सगळं तुम्ही जे तुमचे पाहुणे रावणे आले असतील ते पूजा करून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या, आरती करून घेऊ. हो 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 महाराजजी हो.
बामन भाऊ आता मग पूजा न्यायला कधी असाल तुम्ही?
उद्या येऊन जाईन ना बाई. हो उद्या येऊन जाईन मी पूजा न्यायला.
बरं बरं उद्या असाल काय? हो मग आता लय पाहुणे आले बामन भाऊ, तर मग आता जसं हळदी कुंकू वगैरे करून घेतो आम्ही.
हो बाई करून घ्या ना, आता करून घ्या. पहिले हळदीचे छापे, एक हात हळदीचा एक हात कुंकाचा, एक हात हळदीचा एक हात कुंकाचा, असे घरात मारून द्या छापे आणि गॅसची पूजा करून घे बाई.
हो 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 बरं बरं.
साजरी मांडली पण पूजा येईन. हा किती माय 4 घंटे लागले ना पूजेले. साजरी मांडली, मस्त मस्त मांडली हो माय. आमच्या गावात बी माय अशीच केलती माय पूजा, मस्त मांडली आहे बामन बानं बी. मामीजी ते साजरीच करतात, माय लग्नात बी हेच होते आमचे, हे म्हणजे फॅमिली ब्राह्मणच आहेत असं म्हटलं तरी चालते. याच्या काही असलं का आम्ही याच्या हातूनच करून घेतो. हो ना, मस्त मांडली बाई, पण काय मस्त मांडली, खरंच आवडली बाई मला. असं डोळे डोळे जसे लिपले अशी पूजेनं. चाल बाई मग आता करून घे मग बबिता तू. आणि बामण बा तुम्ही जेवण करून जा ना आता, पंक्ता बसल्या ना.
नाही मी कुठं जेवत नसतो, जेवत नाही मी, कुठंच नाही जेवत.
जेवा ना बामन बुवा, आता सगळं चांगलं आहे आमच्या घरी, जेवून घ्या ना.
तसं नाही बाई, माझे काही नियम आहेत, माझ्या पूजा राहिल्या ते झाल्याशिवाय मी जेवण नाही करत. एक काम करा, तुम्ही एवढा आग्रह करून राहिले तर सीधा आटा देऊन द्या.
हो बबिता सीधा आटा देऊन दे, सीधा आटा द्यातलं पुण्य आहे, देऊन दे.
बरं बरं बामन बुवा, सीधा आटा देऊन देतो. हो डबा गिबा देऊ का तुमच्या घरच्या बाईसाठी? चालते का डबा दिला तर?
बरं बाई देऊन द्या मग, डबा देऊन द्या घरच्या लोकांसाठी. हो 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 बबिता डबा जरा शिल्लक बांधो बामन बोचा, 2 डबे बांधो. दोन काय लिहू भाऊ, लय पूजा आहेत ना गावात मले, दोन नाही पाहिजे, एकच बांध बाई.
जरा सरसर बांधतो बबिता.
हो बरं बरं भाऊ एकच बांधतो. हो हो.
हा, टाकली बापा चटई एकदाची. आता इथं बाया आल्या म्हणजे बसतात आता. आता बाया आहे ना, आता येतील ना बाया, कुंकू बिंकू लावतील माया ननदले तर तिच्या हाती देतील काही पिसं मिसं. पाहिजे चटई टाकेल इथं. नाही बी, माझ्या सासून काय आणलं हो खरं माझ्या ननदसाठी? दाखवलंच नाही मला पुडकं काय जवळ बांधून ठेवलं तर. हा, आणि गिफ्ट काय आणलं? माझ्या घरच्या बुवाले, माझ्या नवऱ्याले माझ्या चार खेप विचारलं, काय आणलं काय आणलं, बोलायला तयार नाही. हं? काय माय, माय लेकरं इथं आहेत ना, माझ्या लेकरं कधी इथं नसते की नाही, माझ्या लेकरांनी मला सांगितलं असतं मग काय घेतलं काय नाही तर. हा बुवा काही सांगूनच नाही राहिला. मोठी वस्तू आणली वाटते म्हणून तर सांगून नाही राहिला. माझ्या सासूला विचारतोच. माझ्या सासूला विचारलं की तिला धर्मसंकटच पडते, कारण की तिला सांगा नाही वाटत आणि नाही सांगितलं तर तिला माया धाक पडते. अशी गोठ आहे ती आता. पण विचारतोच मी तिले. आत्याबाई, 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 इकडे या ना. पुरीच गुंगरायता काय? अ आत्याबाई. काय व रंजना, काय म्हणतं? आत्याबाई, आत्याबाई. आता त्या बामण बोशी बोलून राहिली होती बामी. आता सांग काय म्हणतं? अन चटई टाकली का इथं? बरं केलं. त्या बाया येतील ना आता गावातल्या बाया, तर त्याले बसायला बरी की टाकली चटई. काय म्हणतं ती सांग ना. आत्याबाई, आपल्या घरून काय आणलं म्हटलं बाईसाठी? हा, काय आणलं प्रेझेंट? काय आणलं प्रेझेंट? गिफ्ट, गिफ्ट काय आणलं सांग बाई आता. धनंजय म्हणे सांगू नको आई गेले. आता मला धर्मसंकटात टाकलं बाई या पोरानं. आता नाही सांगितलं तर हे तर पै माया जीव घेऊन टाकीन. काय करू माय, सांगू की नाही? मला खोटं बी नाही बोलतायत बापा, जाऊ दे, सांगूनच टाकतो. अव म्हटलं रंजना, ते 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 धनंजयनं आणलं बाई, काय आणलं तर मला नाही माहीत. आता बाई, खोटं नका बोलू माया संग, माहीत आहे तुम्हाला सगळं. सांगा लवकर काय आणलं तर. काय व माय, ते मशीन आणली बाई, मशीन. हो, मशीन आणली. ते धुणं धुयाची मशीन नसते काय, वॉशिंग मशीन का काय, ते आणलं. बापरे. आता बाई, तुम्हाला एवढंही समजलं नाही की आपली आपली परिस्थिती आहे का मशीन द्यायची ते? हा, आपली परिस्थिती आहे काय? आपल्याला राहायला घर नाही बरोबर, पाणी आलं तर भदभद गळते आपलं घर, आणि तुम्ही त्याला लगेच धुणं धुवायची मशीन गिफ्ट केली. वा रे वा, सारं लुटून देतात की काय पोरीले? आपल्याला ठेवतात ठेवत ना का काही? मी काय आणली व रंजना? त्यांना आणली धनंजयनं, मी नाही आणली. तुमच्या चोरून थोडी आणली शीन. हा, तुम्हाला सगळं माहीत असेल ना याच्यातलं, तुम्ही आणून दिली की नाही? पण आता बाई, पहिले आपल्या घरचं पाहा ना. आता याने एवढं मोठं घर बांधलं म्हटलं, हा, आपण कधी बांधता घर? आपल्याला राहायला घर नाही ना. असं दिसान एवढाला गिफ्ट कोणाले तर आपलं कसं होईल? हे पाय बाई रंजना, तुला वाटत असेल की बुडीनं पोरीले दिलं, हा, बुडीनं पोरीला पुडकं दिलं, पण तुला सांगतो म्या काहीच दिलं नाही हो तिले, खरंच नाही दिलं. अव माझ्याजवळ साडी होती की नाही एक, हा, मध्ये येईल तीच आणली. त्या बुवाले कपडे आणि म्हटलं पिंकीले 500 रुपये देऊन देईन. हा, आणि त्या सासऱ्याले कपडे आले, ते सगळं येलच आहे, त्यातलेच कपडे तिच्या सासऱ्याले आणले अयर म्हणून, बाकी काही नाही आणलं बा म्या. आणि ते मशीनचं तर ते ते धनंजयनं आणली, त्याले म्हणतो, त्याले म्हण, मला नको म्हणून. दोघं मायले का एकच आहे तुम्ही अंदरून सगळे. त्याले काय म्हण, हा, ते ते मला सांगत नाही पण तुम्हाला सांगतात. बरं आहे बापा, बरं आहे, दे बापा, पोरले देऊन द्या लुटून, आपल्याला काहीच नका ठेवू.
अव बबिता कुठे गेली? आ मावशी, बबिता कुठे गेली? हा, या या शांताबाई, या बसा. हो हाय ना बबिताई हाय, ते पूजेत होती बसेल. आणि आता येते येते, बसा तुम्ही बसा. हो बसतो ना. अव बबिता, म्हटलं अलमारी आणली आम्ही. हा अंगणात ठेवलेली आहे अलमारी. आम्ही चौघी मिळून आणली. सुनीता, पद्मा, मी ना मोना.
अलमारी? माय बाई शांताबाई, अलमारी आणली काय? काय आली हो शांताबाई एवढी मोठी, एवढं मोठी अलमारी आणली, कायले आणली हो बाई एवढी मोठी? हा आले तेच तर लय झालं बापा, आणि एवढी मोठी मदत केली, घर बांधले, एवढं केलं, अलमारीची काय गरज होती शांताबाई?
नाही व, नाही व, नवीन घरात चालली राहिली, नवीन वस्तू नाही पाहिजे काय? नाही.
नाही व शांताबाई, पण काय गरज होती व? आम्ही आमच्या पोरीनं आणली बाई गरिबी गरिबी. हा, घे आता. काय रे व गरिबी गरिबी. आणि मोनाताई नाही आल्या व?
अव तिच्या घरी ते पाहुणे आले, त्या पोरीले पायाले.
अचानक अचानक मनीषाचं का लग्न आहे काय?
आता लग्न नाही, पण तिच्या दूरच्या त्या मावश्या बहीणच्या नवऱ्यानं जसं आणले, पोरीच्या मावशानं, चुलत मावशानं आणले जसं. दाखवून दे तो म्हणे, आता आणले तर वक्तावर येते म्हणते मागून.
हो काय हो, असं असं.
माय बाई, लगे अलमारी आणली लगे शेजारच्या बायानं. माय लयच फिरे माय शेजारच्या बाया संग माय ननच.
आता जेवल्याशिवाय जाऊ नका शांताबाई. हा अन भाऊ, आ भाऊ नाही आले, अन बबन, बबन नाही आला, अन पद्मा ते सासूले काहून नाही आणलं व? ते सासूले अन लगे किसनाले कुठे दिसूनच नाही राहिलं भाऊ. संदीप काका हो, मामा सगळ्याला सांगितलं होतं, मामाजीले सगळेले सगळेले सांगितलं होतं मी, कोणीच नाही आलं. अन ते हो?
नाही व, सोन्याचे बाबा, सोन्या हाव आले ना, हाव पंक्तीत जेवण करून राहिले. मामाजी नाही येत. मामाजीला डब्बा देशील काय?
हो डबा देऊन देईन ना, हो डबा देऊन देईन.
का व, श्वेता कुठे आहे? ती देराणी दिसून नाही राहिली.
हाय ना, हो हाय हाय, तिकडे हाय ते. हा आली ना.
असं काय, तिकडे काय करून राहिली माहिती? इकडे बाया येत नाही, तिकडे काय करून राहिली?
आता ते साडी गिडी घातली, फोटो काढणं चालू आहेत बाई त्या पूजेपाशी ते. बरंच बरं आहे शांताबाई, ते आता बदलच नाही पुरत.